रामेश्वर महाराजांच्या यात्रा सोहळ्याच्या तिसऱ्या दिवशी अर्थात होम प्रदिबन सोहळ्याच्या दिवशी कला संगम फाउंडेशनच्या वतीनं माणिक चौथे वेस या मार्गावर रंगालीच्या सुरेख पायघड्या घालण्यात येतात आणि शिवयोगी श्री सिद्ध रामेश्वर महाराजांच्या चरणी आपली निस्तीम सेवा अर्पण करण्यात येते गेल्या तेवीस वर्षांपासून ही सेवा अर्पण करण्यात येत असून यंदाचं हे चोवीसावं वर्ष आहे माजी महापौर तथा फाउंडेशनच्या सल्लागार शोभाताई बंशे आणि सचिव श्रीशल बनशेटी यांच्या मार्गदर्शनाखाली ही रंगावली साकारण्यात आली महिलांवर होत असलेल्या अत्याचारावर या रंगावलीच्या माध्यमातून प्रकाश टाकण्यात येऊन या संदर्भात जनजागृती करण्यावर विशेष भर दिला गेला गिव्ह जस्टिस फॉर हर रिस्पेक्ट वुमन सिर्फ नजर नाही नजरिया बदलो यासह विविध प्रकारचे संदेश या रंगावलीच्या माध्यमातून देण्यात आले एकूण पंधरा बहारदार गालीचे या अंतर्गत साकारण्यात आले वेस इथल्या अत्यंत मोठ्या आणि तितक्याच वैशिष्ट्यपूर्ण गालीच्या सर्वांचं लक्ष वेधून घेतलं जीवन एक वरदान आहे ते दुसऱ्यांना समर्पित करा पुण्याचं काम अवयवदान असा संदेश या माध्यमातून देण्यात आला सुमारे दीडशे युवा युवतींनी आशे किलो पांढरे रांगोळी दोनशे पोती करडई नऊशे किलो विविध रंग यांचा तितकाच सुरेख वापर करण्यात आलेल्या रंगावलीच्या या पायघड्यांनी सर्वांच्याच नजरा खेळवून ठेवल्या सर्वांचीच उत्स्फूर्त अशी दाद कलासंगम फाउंडेशनच्या या अत्यंत नयन रम्य अशा रंगावलीच्या पायघड्यांनी मिळवली या संदर्भात माझी महापौर शोभा बनशेट्टी यांनी अधिक माहिती देताना गेल्या एक महिन्यांपासून शिवानुभव मंगल कार्यालय इथं या संदर्भात प्रशिक्षण देण्यात आल्याचं सांगून महिलांच्या अत्याचार संदर्भात विशेष प्रकाश यंदाच्या रंगावलीच्या पायघड्यांच्या माध्यमातून टाकण्यात येऊन महिलांचा सन्मान करण्याचा सा सामाजिक संदेश देण्यात आल्याचं त्यांनी यावेळी इन सोलापुनीशी बोलताना सांगितलं निर्देशक महाराज यांचा संक्रांती या उत्सवामध्ये आपण कलासंगा फाउंडेशनच्या वतीने दरवर्षी आपण पायघड्याच्या रांगोळी काढत असतो आणि यंदा चोवीस वर्ष पूर्ण झालेला आहे आणि या निमित्ताने दर दर वर्षाप्रमाणे हा ठिकाणी युवा युवती महिला सर्व सहभागी या ठिकाणी होतात आणि अगोदर सरावासाठी प्रॅक्टिससाठी मोफत पण या ठिकाणी जीवनभाऊ मंगल कार्यालयामध्ये आपण घेत घेत असतो आणि ह्या रांगोळी आणि कलर म्हणजे जवळजवळ पांढरे रांगोळी आठशे किलो रांगोळी या ठिकाणी लागत आहे आणि त्याच्यानंतरनं जे कलर आहे ते सुद्धा जवळजवळ सातशे ते आठ नऊशेपर्यंत हा कलरमध्ये जात आहे त्याच्यानंतर करडा पण त्या ठिकाणी वापरला जात आहे तोसुद्धा भरपूर प्रमाणात वापरला जात आहे आणि ह्या पायघाडामध्ये वेगवेगळे संदेश आपण दिला जातो जे काही आता महिलांवर जे अत्याचार होते त्या अनुसारे आणि जे काही आता आम्हाला हवं आहे ज्या महिलांसाठी हवं आहे त्या माध्यमातून आपण या ठिकाणी रांगोळीच्या माध्यमातून माध्यमातून साकारण्याच्या प्रयत्न या ठिकाणी मुलींनी या ठिकाणी करतात या रंगावलीच्या पायघड्यांसाठी कला फाउंडेशनच्या अध्यक्षा पद्मा विळापुरे उपाध्यक्ष विजयकुमार कुमार बिराजदार सहसचिवा रुपा कुताटे कार्याध्यक्ष बसवराज जमखंडी खजिनदार उमेश सुरपूर प्रसिद्धी प्रमुख भास्कर नंदाल संचालक रवींद्र आमणे मल्लीनाथ यागी माधुरी धोंटे अर्चना लातुरे जगदीश परणकर मल्लीनाथ जमखंडी अमर बुरगुल सल्लागार राजकुमार पंचे सदस्य अश्विनी सास्तूर शुभम माने सपना बिराजदार अनिता नकाते प्रदीप बेलूर अविनाश जिनकेरी शुभांगी लसके सपना केरुरकर रक्षा रायकर राहुल स्वामी आरती पिसे आदींनी परिश्रम